अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा आज तुझ्यासाठी खूप भाग्यशाली दिवस आहे. हो बाळा, म्हणूनच हा दिव्य आणि पवित्र चमत्कारिक संदेश तुझ्यासमोर आला आहे. तेव्हा बाळा, शेवटपर्यंत दुर्लक्ष न करता शांत मनाने हा संदेश ऐकून तर पहा, कारण हा संदेश ऐकल्यानंतर तुला ज्या शत्रूंनी आजपर्यंत रडवले, ज्या शत्रूंनी माझ्या स्वामीप्रिय बाळांना खूप त्रास दिला आहे, त्यांच्याशी लढण्यासाठी तुला या संदेशातून काही संकेत मिळणार आहेत, काही असे मार्ग मिळणार आहेत ज्याद्वारे तुझ्या आयुष्यामध्ये तुला कणखर बनता येईल. या सर्वांचा सामना करण्यासाठी तू सक्षम होशील. हो बाळा, म्हणूनच हा तुझ्यासाठी या संदेशाने निवड केली आहे असे समज. बाळा, हा संदेश ऐकल्यानंतर या क्षणापासून तुझे जीवन पूर्णतः बदलणार आहे. तुझ्या आयुष्यामध्ये ज्या शत्रूने तुला रडवले आहे या क्षणापासून आता वेळ त्यांची सुरू असे समज. हो बाळा, आमचे पूर्णतः लक्ष आहे तुझ्या कर्मावरती. तू जे काही कर्म करत आहेस, चांगले किंवा वाईट, त्यानुसार तुम्हाला त्या कर्माची फळे मिळणारच. हो बाळा, तसेच तुझ्या शत्रूंचे कर्म जर वाईट आहे तर त्याचेही फळ त्यांना मिळाल्याशिवाय राहणार नाही. बाळा, आता तुला त्यांची चिंता करण्याची गरज नाही. तुला चिंता करण्याची गरज आहे जे तुला साध्य करायचे आहे. तुझ्या आयुष्यामध्ये तुझ्या कुटुंबासाठी ज्या तुझ्या योजना आहेत, स्वप्ने आहेत, ध्येय आहेत, तुला त्याकडे पूर्णतः लक्ष देण्याची गरज आहे. हो बाळा, आजपर्यंत या नकारात्मक लोकांच्या पाठी लागून तू तुझे खूप काही नुकसान करून घेतले आहेस, पण बस झाले, आता यापुढे नाही. आता बाळा, तुला एक तुझे सुंदर व्यक्तिमत्व आणि तुझे सुंदर जीवन घडवायचे असेल तर या लोकांकडे लक्ष न देता स्वतःकडे आणि स्वतःच्या जीवनाकडे लक्ष देण्यास सुरुवात कर आणि सकारात्मक विचाराने एक नवीन आयुष्य जगायला सुरुवात कर. मनातील विचार नकारात्मक या क्षणापासून काढून सकारात्मक विचारांची कास धरून सर्व काही कार्य करायला सुरुवात कर आणि मग पहा, त्यामध्ये तुला यश नाही मिळाले तर सांग. बाळा, जेव्हा जेव्हा तुम्ही काही कार्य करत असता त्या कार्यामध्ये तुम्ही स्वतःला झोकून देऊन खूप मेहनत करून कष्ट करूनही तुम्हाला त्यामध्ये मनासारखे यश प्राप्त होत नाही, तेव्हा बाळा गरज असते थोडे पाठीमागे येऊन विचार करण्याची की हे कार्य करताना या कार्यामध्ये कशाची कमी राहिली आहे. तर बाळा, जेव्हा तुम्ही मनामध्ये काही नकारात्मक विचार घेऊन आणि दुःखी मनाने कुठलेही कार्य करायला घेता तेव्हा त्यामध्ये तुम्हाला मनासारखे यश प्राप्त होणार नाही. म्हणूनच जेव्हा जेव्हा तुम्ही कुठलेही कार्य करायला घ्याल, मग ते छोटे असो वा मोठे असो, पण तुमचे मन जर आनंदी असेल, तुमच्या मनामध्ये जर खूप चांगले आणि सकारात्मक विचार असतील तर त्या कार्यामध्ये तुम्हाला यश मिळणारच. हो बाळा, एकदा हे करून पहा. कारण तुमच्या दिवसाची सुरुवातच जर नकारात्मक विचाराने होत असेल तर तुमचा पूर्ण दिवस खराब झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणूनच कुठल्याही सकाळी उठल्या उठल्या परमेश्वराचे नामस्मरण करूनच त्या दिवसाला सुरुवात करून तर पहा आणि मग तुमच्या त्या दिवसातील येणारा क्षण, येणारी वेळ आनंदी आणि सुखदायी असेल. हो बाळा, याचा अनुभव घेऊन तर पहा. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा अनुभव आला असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई, मला हे अनुभव आले आहेत अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, आता तुझ्या आयुष्यातून त्याच तुझ्या विश्वासघातकी लोकांना आणि तुझ्या शत्रूंना दूर करण्यात आले आहे. हो बाळा, ज्यांच्यामुळे तुझे खूप काही आजपर्यंत आर्थिक आणि मानसिक नुकसान झाले आहे, यापुढे नाही. बाळा, आता यांचा विचार करून स्वतःचे आयुष्य उद्ध्वस्त करून घ्यायचे की स्वतःच्या आयुष्याला एक नवीन वळण देऊन जे काही तुला प्राप्त करायचे आहे त्याकडे लक्ष द्यायचे. हा निर्णय सर्वस्वी तुझा आहे, कारण तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. बाळा, आता खूप मोठा चमत्कार तुझ्या दिशेने येत आहे. तुझ्या मनातील एक खूप मोठी इच्छा पूर्ण होणार आहे. हो बाळा, ज्या इच्छेसाठी तू आजपर्यंत खूप मेहनत, खूप कष्ट केले आहेस, पण तुला त्यामध्ये यश प्राप्त झाले नाही. पण बाळा, यापुढे नाही. यापुढे तुझ्या अपेक्षेपेक्षा देखील जास्त काही तुला मिळणार आहे. फक्त धीर आणि संयम ठेव. मग पहा, तुझ्या आयुष्यामध्ये आता अशक्य ते शक्य झाल्या वाचून राहणार नाही. बाळा, आता ही ब्रह्मांडाची शक्ती तुझ्या पाठीशी उभी आहे. आमचे आशीर्वाद, आमचे प्रेम सदैव तुझ्या पाठीशी आहेत. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या दुःखाचे कारण काय आहे हे तुला माहीत आहे का? तर हे तुझे शत्रू आणि तुझेच जवळचे लोक आहेत, कारण त्यांनी वेळोवेळी तुझा अपमान, तुझा विश्वासघात केला आहे आणि त्यामुळेच तुला खूप मनस्ताप आणि खूप दुःख झाले आहे. हो बाळा, पण यापुढे नाही. या लोकांमुळे आजपर्यंत खूप वेळा तू अश्रू ढाळून झाले आहेस. खूप वेळा यांच्यासमोर तुला त्या लोकांनी प्रत्येक कार्यामध्ये मागे खेचले आहे, पण आता नाही. आता या ब्रह्मांडाची शक्ती तुझ्या पाठीशी उभी आहे. बाळा, या लोकांचा आता तुला विचार करण्याची गरज नाही. बाळा, यांच्यामुळे तू ज्या ज्या संकटामध्ये सापडला होता त्यातून तुला अलगद बाहेर काढण्यात आले आहे. म्हणूनच आता या लोकांकडे दुर्लक्ष कर आणि तुझ्या आयुष्यातील ज्या काही तुला गोष्टी प्राप्त करायच्या आहेत त्याकडे सर्वस्वी वेळ दे. बाळा, आता वेळ जवळ आली आहे तुला जे काही हवे आहे ते प्राप्त करण्याची. आता वेळ आली आहे तुझ्या आयुष्यामध्ये यशस्वी झेंडा लावण्याची. हो बाळा, कारण तुझ्या पंखामध्ये आता असे काही बळ दिले आहे ज्यामुळे तुला तुला जे हवे आहे ते आता प्राप्त होणारच. बाळा, सर्व संकटातून आता तुझी मुक्तता झाली आहे. सर्व पणवती, सर्व चिंता, काळजी या क्षणापासून तू या सर्वांमधून बाहेर पडलाच असे समज. या क्षणापासून आनंदाचे, वैभवाचे आणि सुखाचे दिवस तुझ्या आयुष्यामध्ये येणार आहेत. हो बाळा, विश्वास आहे ना? तो जो तुझा विश्वास आमच्यावरती आहे तो कधीही ढळू देऊ नको. स्वामी भक्तांनो, तुमचा हा विश्वास आपल्या स्वामी माऊलीवर असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली, माझा पूर्ण तुमच्यावरती विश्वास आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, आता रडण्याची नाही, आता लढण्याची वेळ आहे. आता हरण्याची नाही तर आता जिंकण्याची वेळ आहे. बाळा, यापुढे जे तुझ्या आयुष्यात होईल ते खूप चांगलेच होईल असे मनामध्ये सकारात्मक विचार आणून सर्व कार्याला सुरुवात कर. आम्ही तुझ्या पाठीशी आहोत. आमचे आशीर्वाद, आमचे प्रेम सदैव तुझ्या पाठीशी आहेत. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा आणि हे सुंदर मार्गदर्शन शेवटपर्यंत ऐका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.